नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधानने स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडून जवळपास महिना लोटला असला तरी त्यावरील चर्चा अजूनही थांबायचं नाव घेत नाही. तेजश्रीचे चाहते अजूनही तिला मालिकेत परत आणण्याची मागणी करत आहेत. तर मालिकेच्या कथानकात झालेले बदलही प्रेक्षकांना फारसे आवडले नाहीत. काहींना नवीन मुक्ता आवडली नाही. त्यातच आता मालिकेच्या नुकत्याच आलेल्या TRP रेटिंगने सगळ्यांनाच धक्का बसला आहे. TRPमध्ये आघाडीवर असलेल्या या मालिकेच्या आकड्यामध्ये तेजश्रीच्या एक्झिटनंतर चांगलीच घसरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मालिकेचे निर्माते आणि चॅनलसाठी ही खूप गोष्ट चिंताजनक ठरली आहे. त्यामुळे आता चॅनल काय पाऊल उचलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. काही दिवसापूर्वी 18 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंतचा TRP report समोर आला. या रिपोर्टमध्ये धक्कादायक फेरबदल पाहायला मिळाले. TRPमध्ये आतापर्यंत अव्वल स्थान टिकून असलेल्या ठरलं तर मग मालिकेला मागे टाकत लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आघाडीवर आली. या मालिकेचा 5.9 रेटिंग तर ठरलं तर मगला 5.7 रेटिंग मिळालं आहे. तिसऱ्या स्थानावर असलेल्या प्रेमाची गोष्ट मालिकेची घसरण चक्क पाचव्या स्थानावर झाली आहे. कायमच वरच्या TRPवर असलेल्या या मालिकेला तेजश्रीच्या एक्झिटनंतर 4.9 TRP rating मिळालं आहे. ही बातमी सोशल मीडियावर पसरल्यानंतर प्रेक्षकांचा चांगला संताप पाहायला मिळतोय. पुन्हा तेजश्रीला परत आणण्याची मागणी जोर लावताना दिसते. तर काहींनी स्वर्धाऐवजी तेजश्री इतकी तोडीची अभिनेत्री आणण्याची मागणी केली आहे. तर काहींनी अपूर्वा साकारत असलेल्या सावनी पात्रात मालिकेचं महत्त्व वाढल्यामुळे TRPवर परिणाम झाल्याचं म्हटलं आहे. चॅनल या संदर्भात काय निर्णय घेणार, मालिकेतील कथानकात प्रेक्षकांना अपेक्षित बदल घडणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.